Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत शिवराज्याभिषेक व बकरी ईदसाठी पोलिसांचे संचलन, शहरात कडक बंदोबस्त. इचलकरंजी शहरात शिवराज्याभिषेक दिन व बकरी ईद हे दोन मोठे सण शांततेत व सलोख्याने पार पडावेत यासाठी गावभाग पोलीस ठाण्याच्या वतीने संचलनाचे आयोजन करण्यात आले. शहरात अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून हे संचलन करण्यात आले. हे संचलन के एल मलाबादे चौक येथून सुरू होऊन राजवाडा चौकापर्यंत मार्गक्रमण करत पार पडले. या संचलनात गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक Poonam Mane, P S I Waghmare, P S I Kolekar तसेच कोल्हापूर पोलीस मुख्यालयातील आर सी पी फोर्ससह अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. संचलनाच्या वेळी पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे व सण सलोख्याने साजरे करण्याचे आवाहन केले. तसेच अफवांवर विश्वास ठेवू नका असेही आवर्जून सांगितले. या दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.